बी टीम मधले तर चार नावं स्पष्ट आहेत की आम्ही बघा काय करतोय, आरोपीचं समर्थन करतोय, तुम्ही आरोप करा, तुम्ही गुन्हे करा.
जो तुम्ही सांगितलं होतं लातूरमध्ये की बी टीम अद्याप बाहेर आहे, तर ते कोण आहे बी टीम आणि कशी कारवाई झाली?
हा, बी टीम मधले तर चार नावं स्पष्ट आहेत, जे की आरोपीला सोडवायला गेलेले, आरोपीला सोडवायला गेलेले, भावाच्या पाठीमागे जी गाडी होती ती गाडी घरी नेऊन सोडणारे बालाजी तांदळे. सहा तारखेला, नऊ तारखेला, बारा तारखेला शेजारच्या गावचे सरपंच संजय केदार त्यांना फोन आलेला आरोपींचा. हे तीन आणि फोन पे पैसे झालेले वा डॉक्टर वायवासे स्पष्ट झालेत. ह्यांना हे घटना घडल्यावर दहा पंधरा दिवस गायब होते. नंतर ह्यांना पोलिसांनी आणलं, ह्यांची तपासणी केली, ह्यांना बाहेर सोडलं म्हणजे सी I D ऑफिसनी. मग तुम्ही हे सांगा मला, आज देखील जे कोणी आरोपी इथं येतात सुनावणीला, कोठडीला, त्यावेळी सगळी टीम त्यांच्या आत अवतीभोवती असते. म्हणजे असं आहे का की ह्यांनी समाजाला असं सांगायलेत का की लोकांना की आम्ही बघा काय करतोय, आरोपीचं समर्थन करतोय, तुम्ही आरोप करा, तुम्ही गुन्हे करा. मग हे लोक कुणाचे आहेत आणि हे असा संदेश देतात का लोकांना की आमचं काहीच होऊ शकत नाही? हा आमचा प्रश्न आहे आणि हीच बी टीम आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.